लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले गिफ्ट 5000 रुपये आणि जो काही जुलैचा हप्ता होता, जुलैचा हप्ता पण आला 1500 रुपये. तुम्ही बरोबर ऐकतायत. ही अपडेट तुम्हाला अजूनपर्यंत कोणीच सांगितली नाही, मी तुम्हाला सर्वप्रथम सांगत आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही, काही ना काही अपडेट येत आहे. सर्व लाडक्या बहिणी अपडेटच्या उत्सुकतेने वाट पण बघत आहेत. बघा, एक मोठी खुशखबर, आता जुलैचे 1500 रुपये ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये टाकण्यात येत आहे. सोबत 5000 रुपये पण मिळणार का? आता सध्या तुम्हाला सोशल मीडियावरती सांगितलं जात आहे की तुम्हाला गिफ्ट पण मिळेल, 5000 मिळेल, 8000 मिळेल, 10,000 मिळेल, परंतु लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपये व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे पैसे मिळत नाही. 5000 रुपयाची जी बातमी आहे, माहिती आहे, ती खोटी आहे. कोणत्याही अफवांना बळी पडू नका. सत्य माहिती बघा फक्त आपल्या चॅनलवर. 5000 रुपये कोणालाच मिळत नाही आहे. गिफ्ट वगैरे जर सुरू होईल तर मी त्याबद्दल सांगेलच, परंतु आता 5000 रुपये कोणालाच मिळत नाही आहे. फक्त जुलैचे 1500 रुपये आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये येतील.